लग्न म्हटलं की नव्या आयुष्याची सुरुवात असते. वर आणि वधू दोघांनाही एकमेकांसोबत जगण्याची, आयुष्याची कितीतरी स्वप्न पाहिलेली असतात. पण काही वेळा असं काही होतं की ज्याने सगळी स्वप्न विखुरतात आणि हातात उरतो तो फक्त आणि फक्त अपेक्षाभंग. अशीच एक धक्कादायक गोष्ट बांदामध्ये उघडकीस आली आहे. तिथे एका नवविवाहित वधूने तिच्या पतीविरोधात तक्रार करत त्याच्यावर गंभीर आरोप लावले आहेत. माझा नवरा नामर्द आहे, त्याचा हा आजार लपवून माझं त्याच्याशी लग्न लावून देण्यात आलं आहे. एवढंच नव्हे तर सासरचे लोकही हुंड्यासाठी माझा अनवाणीत छळ करतात, असा आरोपही तिने लावलेला आहे. या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांची एंट्री झाली. त्यांनी 4 डॉक्टर्स आणि एका लॅब टेक्निशियनचे पॅनल नेमून त्यांच्याद्वारे वैद्यकीय तपासणी करून घेतली. 6 महिन्यांपूर्वी झाला होता विवाह, पण गेल्या 3 महिन्यांपासून ती नवविवाहिता महिला तिच्या माहेरीच राहत होती. पती आणि सासरचे लोक हुंड्यासाठी छळ करत असल्याची तक्रार तिने तिथे पोलीस ठाण्यात दिली होती. आम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करू शकलो नाही तेव्हा त्यांनी मला बेदम मारहाण केली. तसेच माझा नवरा नामर्द आहे हे सत्यही लग्नाच्या वेळी माझ्यापासून लपवून ठेवण्यात आले, असं त्या महिलेनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नमूद केले. पोलिसांनी दाखल केला गुन्हा. पीडित महिलेच्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी पीडितेचा पती आणि तिच्या सासरच्या इतर लोकांविरोधात हुंड्यासाठी छळ केल्याचा गुन्हा दाखल केला. शनिवारी पोलिसांनी आरोपी पतीची जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली. पतीचे वीर्य आणि मानसिक स्थिती तपासली. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या अंतर्गत पतीची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासाच्या आधारे आरोपींवर कारवाई केली जाईल, असं तिंदवारी पोलीस ठाण्याचे प्रभारी कौशल सिंह यांनी सांगितलं.